नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो गुजरातवरील डीप डिप्रेशन आता चक्रीवादळात रूपांतरित होत असून ते अरबी समुद्रात जाणार आहे. असना नावाचं चक्रीवादळ तयार होत असून हे 2 दिवस त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता अरबी समुद्रामध्ये आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकनुसार गुजरातवरून याचा प्रभाव आता कमी झाला असून आता तो अरबी समुद्रात असना नावाचं चक्रीवादळाची नोंद करून ही सिस्टम आता अरबी समुद्रात पुढे सरकणार आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्रही तयार झालं असून त्याचाही आता पुढील प्रवास महाराष्ट्राच्या दिशेने व्हायला सुरुवात होईल. आजच महाराष्ट्रात कमी दाबाच्या प्रभावाला सुरुवात होणार असून मराठवाडा विदर्भातून पावसाला सुरुवात होऊ शकते. 31 तारखेला मराठवाड्याच्या बऱ्याच भागात मुसळधार पाऊस होऊ शकतो. विदर्भात देखील गडचिरोली, चंद्रपूरमध्ये या मॉडेलने पावसाळी वातावरण अधिक दाखवलं आहे. 1 तारखेला विदर्भ, मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्रात देखील किंवा संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. कमी दाबाचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असा अधिक राहण्याची शक्यता 2 तारखेला आहे. या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर, मराठवाडा आणि विदर्भ असा जास्त राहतोय, उत्तर महाराष्ट्राकडे जास्त राहतोय, परंतु पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रावर याचा परिणाम किंवा अगदी कोकणातही कमी राहण्याची शक्यता आहे. की मराठवाडा आणि विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात देखील 3 तारखेला जोरदार पाऊस असेल. 4 तारखेला विदर्भ, मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी होईल, उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण कमी व्हायला लागेल, परंतु याचा मुख्य प्रभाव हा छत्तीसगड आणि मध्य प्रदेश असा सरकताना दिसतोय. या पावसाचा प्रभाव मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा 5 तारखेला वाढताना दिसतोय. GFS मॉडेलने या कमी दाबाचा मुख्य प्रभाव मुसळधार स्वरूपात महाराष्ट्रात 6 तारखेला पडेल आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र व्यापला जाईल असा अंदाज दिला आहे. आपण सर्वच मॉडेलचा अंदाज बघतो. स्कायमेटने आज मराठवाडा आणि विदर्भात हलकंसं कोकणामध्ये पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. कमी दाबाचा प्रभाव आजच महाराष्ट्रात सुरू होतोय. उद्या प्रत्यक्ष मराठवाडा आणि विदर्भाच्या बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण वाढेल. कोकणाच्या दक्षिण भागात पावसाचं प्रमाण वाढेल असा अंदाज दिला आहे.
स्कायमेटने मात्र 1 तारखेलाच महाराष्ट्रावर मोठा पावसाळी प्रभाव दाखवला आहे. 2 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा खूप प्रभाव स्कायमेट कायम दाखवतोय. 3 तारखेला मात्र मराठवाडा आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रभाव स्कायमेट दाखवतोय. स्कायमेटच्या अंदाजानुसार 4 तारखेला संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण मोठं पावसाळी क्षेत्र आहे. 5 तारखेपासून केवळ विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. 6 तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, कोकण असं, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण 6 तारखेला असणार आहे. आजच मराठवाडा आणि विदर्भातून पावसाला सुरुवात होऊ शकते. 31 तारखेलाही कमी दाबाचा प्रभाव हा मराठवाडा विदर्भावरच राहणार आहे. 1 तारखेला देखील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागातच या कमी दाबाचा प्रभाव दाखवण्यात आला आहे. ECMWF मॉडेलनुसार संपूर्ण मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र 2 तारखेला आहे. ECMWF मॉडेलने खूप मोठं पावसाळी क्षेत्र संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं 3 तारखेला दाखवलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र नोंदवलं जाईल असा अंदाज आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस महाराष्ट्रात असेल. या मॉडेलने 4 तारखेला याचा प्रभाव थोडा उत्तरेला महाराष्ट्राच्या सरकेल आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात खूप मोठं पावसाळी क्षेत्र स्पष्ट दिसते. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी होईल. याचं अस्तित्व उत्तर महाराष्ट्रामध्ये, नाशिकमध्ये आणि उत्तर कोकणामध्ये 5 तारखेलाही असणार आहे. अतिशय तीव्र असा प्रभाव त्याचा महाराष्ट्राच्या अतिशय टोकाच्या म्हणजे नंदुरबारमध्ये किंवा नाशिकच्या पश्चिमी भागात थोडाफार कोकणामध्ये 6 तारखेला राहील. तसा महाराष्ट्रावरचा याचा प्रभाव कमी होतोय. ECMWF मॉडेलने कमी दाबाचा प्रभाव 7 तारखेलाच महाराष्ट्रावरून संपेल असं दाखवलं आहे आणि आपला सर्वाधिक विश्वास हा ECMWF मॉडेलवर आहे. त्यामुळे तिन्ही मॉडेलचा सारांश सांगायचं झालं तर कमी दाबाचा प्रभाव हा महाराष्ट्रावर मुख्य करून आजपासून सुरू होईल विरळ स्वरूपामध्ये. 1 तारखेपासून त्याचा प्रभाव वाढेल तर तो 5 तारखेपर्यंत असेल. 6 तारखेपासून त्याचा प्रभाव कमी व्हायला लागेल आणि पुढे महाराष्ट्रातून 7-8 तारखेला याचा प्रभाव पूर्ण कमी होईल असाच सारांश आहे. भारताच्या दोन्ही बाजूने आपल्याला दोन सिस्टम बनताना दिसत आहेत. गुजरातवर असलेल्या हवामान प्रणालीचं रूपांतर आता असना चक्रीवादळात होणार आहे. आजच तशी घोषणा हवामान खात्याकडून केली जाईल.
त्याचा पुढचा प्रवास हा अरबी समुद्रातून असल्यामुळे मस्कटकडे जाऊन ते नंतर त्याचं अस्तित्व संपेल. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव हा हळूहळू भारतीय भूभागावर येण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले गेल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढताना 4-5 तारखेपर्यंत दिसेल. साधारण 6 तारखेपासून याचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी व्हायला सुरुवात होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये काय पावसाची परिस्थिती आहे याचा थोडा अंदाज आपण घेतो आहोत. पुसदच्या आजूबाजूने पावसाळी क्षेत्र या ठिकाणी दाखवलं जात आहे. साधारण वाशिम, हिंगोली ते यवतमाळ असं हे पावसाळी क्षेत्र आहे. मी शेतकऱ्यांना नेहमी सांगत असतो की हवामान हे बदलणारी गोष्ट आहे. आज सांगितलेला हवामान अंदाज उद्या तसाच राहील असं नाही. त्यामुळे तुमचा हवामान अंदाज सारखा बदलतो असा देखील शेतकरी चर्चा करतात, परंतु हवामानच बदलणारी गोष्ट आहे, त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतो हे ऐकण्याकरता आमचा अंदाज तुम्ही बघत चला. आपण बघतो की आत्ता सध्याच्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्रामध्ये पुढील 10 दिवसामध्ये खूप पाऊस होणार आहे. महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असंच या कमी दाबाचा अधिक प्रभाव राहणार आहे. थोडं मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रावर याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळे स्थानिक वातावरण महाराष्ट्रात आज सुरू होईल. दोन सिस्टमच्या मध्ये महाराष्ट्र असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक कमी दाब जवळपास 1004 हेक्टोपास्कलपर्यंत खाली येतोय. 31 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विदर्भ, मराठवाडा असं तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पाऊस होणार हे आता निश्चित आहे, परंतु त्याचा प्रभाव 2 तारखेपासून महाराष्ट्रात सुरू होईल. यामध्ये संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा असं हा प्रभाव आपल्याला जाणवतोय. त्यामुळे महाराष्ट्रात मोठे पाऊस होणारच आहेत. 2 तारखेला रात्री देखील याचा खूप मोठा प्रभाव महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे. आपण कमी दाबाचं केंद्र हे साधारण गडचिरोली चंद्रपूरवर म्हणजे पूर्व विदर्भामध्ये 2 तारखेला रात्री बघतो आहोत. त्यानंतर आपण साधारण बघतो की 3 तारखेला सकाळीच महाराष्ट्राच्या खूप भागामध्ये मोठे पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहेत. नंतर मात्र 3 तारखेला दुपारनंतर हे क्षेत्र मध्य प्रदेशकडे सरकणार आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडे 3 तारखेला दुपारनंतर याचा प्रभाव पडायला सुरुवात होईल. 3 तारखेलाच उत्तर महाराष्ट्रात खूप मोठी पावसाळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळणार आहे. नंदुरबारमध्ये याचा खूप मोठा प्रभाव पडतोय असं दिसतंय.
4 तारखेला ECMWF मॉडेलने केवळ उत्तर महाराष्ट्राच्या नंदुरबार आणि धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यात याचा प्रभाव दाखवला आहे आणि तो जास्त काळ राहील असंही दिसतंय. उर्वरित महाराष्ट्रात त्याचा प्रभाव कमी राहणार आहे. 5 तारखेलाच तो प्रभाव कमी होतोय. आपण बघतो 6 तारखेला या मॉडेलने स्पष्ट केलं आहे की साधारण याचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी व्हायला लागला आहे. 7 तारखेला आणि 8 तारखेला महाराष्ट्रातील या कमी दाबाचा प्रभाव संपलेला असेल. ज्या विभागात पाऊस कमी आहे त्या विभागाची गरज हा पाऊस भागवणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.